ग्राहक संवाद कार्यक्रमाचा मुख्य उद्देशच आहे की बँकेने काय सुविधा दिलेल्या आहेत किंवा कार्यरत आहेत यासंबंधी थोडक्यात मी आपणाला सांगतो. मुख्यतः ठेव गोळा करणे किंवा ठेवी स्वीकृत करणे व गरज ज्यांना आहे, आर्थिक गरज आहे त्यांना कर्ज वाटप करणे. प्रथमतः मुदत ठेव ह्या वेगवेगळ्या व्याजदराच्या आमच्याकडं आहेत. कालावधीनुसार 46 दिवस पासून ते पुढं 10 वर्षापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावर ठेवी आपणास ठेवता येतात. तर त्याचं व्याजदर आहे ती खूप आकर्षक आहे. 6 महिन्यासाठी व्याजदर आहे ठेवीसाठी 5.5% आहे. 10 महिने मुदतीसाठी 6.5% व्याजदर आहे. 18 महिने मुदतीकरता 7.5% व्याज आहे आणि 18 महिन्याच्या पुढे 8.5% इतकं व्याज आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकासाठी 0.5% जास्त व्याज देण्याची सोय आहे. त्याचबरोबर ज्या ह्या आम्ही ठेवी स्वीकृत करतो त्या ठेवीवर सुरक्षा म्हणून जे रिझर्व्ह बँकेशी संलग्न आहे Deposit Insurance Credit Guarantee Corporation, तर त्यांच्याकडे जेवढे बँकेचे डिपॉझिट आहे त्या डिपॉझिटवर इन्शुरन्स प्रीमियम भरून त्या सुरक्षित केल्या जातात की भविष्यात जर का बँकेला काही अडचणी आल्या, पैसे आपले ठेवलेले सुरक्षित राहावे याकरता ठेवीवर इन्शुरन्स भरला जातो. तर तो आपण नियमित त्या ठेवीवर इन्शुरन्स भरून तुमच्या ठेवी सुरक्षित करण्याचं काम बँक करतेच. त्याचबरोबर तुलना केली जाते की पतसंस्थेबरोबर असेल किंवा इतर बँकाबरोबर असेल की व्याजदरात तफावत आहे. बँकांची तुलना केली तर 0.25 किंवा 0.5% एवढ्या फरकाचाच फरक असेल आणि त्यापेक्षा जास्त नाही. ठेवीवर जास्त व्याज दिलं तर कर्जाला जास्त व्याज आकारणी केली जाते. जादा व्याज आकारणी केली तर जे काही स्टँडर्ड कस्टमर आहेत, उद्योग व्यवसाय करणारे, तर त्यांना जास्त रकमेचा कर्ज घेणं परवडत नाही. ते आपसुकच नॅशनल बँकेकडे किंवा इतर बँकेकडे कन्वर्ट होतात आणि मग कोऑपरेटिव्ह बँकांना ते चांगले कस्टमर मिळत नाहीत. पुढे ते कर्ज वसुली करता अनेक अडचणी येतात. त्याकरता कर्जाचंही व्याज आम्ही कमीच आहे त्या तुलना केली तर इतर बँकांच्या. आणि ठेवीवर व्याज जास्त दिल्यानंतर जो तफावत म्हणजे मार्जिन जे राहतं, कर्जावरचं व्याज आणि ठेवीवर दिलेलं जे व्याज हे बिझनेस स्टँडर्ड आहेत काय, त्यानुसार त्या दोन्हीत मार्जिन ठेवलं जातं. आणि पतसंस्थेकडं जर म्हटलं तर ते आमच्यापेक्षा 2% 3% दरानं व्याज जास्त दिलं जातं. त्यांना कार्य करताना जसं की रिझर्व्ह बँकेचे काही गाईडलाईन्स कायदे आहेत, कोऑपरेटिव्ह बँकांना वर्षातून दरवर्षी फायनान्शियल इयरमध्ये आर्थिक वर्षात 6 ते 7 प्रकारचे शासकीय तपासण्या ऑडिट करावे लागतात आणि एक ऑडिट पूर्ण करायचं म्हटलं तर कमीत कमी 60 ते 80 हजार रुपयाचा खर्च येतो. तो खर्च वाढलेला जातो, तो कंपल्सरी म्हणजे अनिवार्य आहे तपासण्या करून घेणं आणि ते तपासण्या करण्याकरता तो खर्च येतोच. त्याचबरोबर जो बँकेला नफा मिळतो किंवा इन्कम मिळतं त्या इन्कमवर बँकेला इन्कम टॅक्स पे करावा लागतो. पतसंस्थांना हे अटी किंवा नियम लागू नाहीत, त्यामुळं पतसंस्था आमच्यापेक्षा थोडं 1-2% व्याज देतात. आणि जे आमच्याकडे सुविधा आहे इन्शुरन्स गॅरंटीची, तर ते अजून पतसंस्थांना ते लागू झालं नाही, भविष्यात होईल, ते विश्वस्तावर अवलंबून राहतं की कितपत ते टिकणार किंवा राहणार. मी त्यांना म्हणजे असं बाबा पतसंस्थेला थोडं वेगळं आहे असं नाही म्हणणार, पतसंस्थेकडे व्यवहार केले पाहिजेत, परंतु अर्बन बँका किंवा कोऑपरेटिव्ह बँका ह्या रिझर्व्ह बँकेच्या रेग्युलेटरी खाली काम करत असल्यामुळे त्या कामात किंवा त्या कारभारात कुठलीही त्रुटी किंवा उल्लंघन राहत नाही, व्यवस्थित काम केलं जातं. तर मी या निमित्तानं आपणाला हेच आव्हान करणार आहे की आपली जर ठेव सुरक्षित ठेवायची असेल तर आमच्याकडेच कोऑपरेटिव्ह बँकेकडेच ठेवा, मोहोळ अर्बनकडे, अशी आपणाला विनंती करतोय. त्याचबरोबर बचतीची सवय हे पुढील काळात उपयोगी पडणार आहे, तर सर्वांनी नियमित बचत केली पाहिजे. त्यासाठी रिकरिंग डिपॉझिट म्हणून आमच्याकडे स्कीम आहे, तर त्या स्कीमच्या माध्यमातून जर आपण थोडी थोडी जर बचत केली तर भविष्यकाळात आपले जे काही मुलांची शिक्षण असतील, आरोग्य असेल किंवा आपण वयोवृद्ध झाल्यानंतर खर्चासाठी किंवा आपल्या उदरनिर्वाहासाठी जर आवश्यकता असेल तर त्या स्कीमच्या माध्यमातून आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होणार आहे. एक उदाहरणादाखल असे बरेच खातेदार आहेत, पण आमच्याकडं वांगीचे भुतकर काका आहेत खातेदार, तर ते आमच्याकडं 1997 पासून ते नियमित खातेदार आहेत. त्यांच्या कुटुंबात जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सदस्यांची दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला त्यांची ती रिकरिंग खाते उघडतात, दरवर्षी नवीन खातं उघडतात आणि त्या रिकरिंग खात्याची 5 वर्षांनी मुदत संपल्यावर आमच्याच बँकेकडे डिपॉझिट करतात. आणि मग त्या माध्यमातून त्यांनी मुलांची शिक्षण केली, मुलं इंजिनियर केली, बऱ्याचच त्यांनी शेतीचं डेव्हलप केलं, त्यांच्या गावी त्यांनी त्यांचं घर वगैरे खूप सुंदर बांधलं आहे आणि ते चांगल्या प्रकारे जीवन जगत आहेत. तर हे नमुना म्हणून एक तुम्हाला उदाहरण दिलं, तर असे अनेक खाते आहेत. तर आपणही आमच्याबरोबर असाच ठेव ठेवावी अशी विनंती करतो. त्याचबरोबर सोने तारण स्कीम आमच्याकडे आहे. मी एक गर्वाची बाब म्हणून सांगतो की सोने तारण कर्जाला आमच्याकडं फक्त दरमहा 100 रुपयाला 75 पैसे एवढंच व्याज आकारणी केली जाते. इतर कोणत्याही बँकेत नाही, नॅशनल बँकेतही नाही किंवा कोऑपरेटिव्हकडं नाही. तर त्याचाही तुम्ही उपयोग करून घ्यावा सोने तारण कर्जाचा. खूप कमी व्याजदरात आम्ही ते रक्कम कर्जदारांना देतोय आणि विशेष म्हणजे त्याला विलंब लावत नाही, कमी वेळेत ते सोने तारण खातेदारांना देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर जे बाकीची सुविधा आहे, चेकबुक, तर आपल्याला माहीत असेल नॅशनल बँकेत जर चेकबुक मागणी केली तर ते 8-10 दिवसानं पोस्टानं त्यांचं कुठलं रिजनल ऑफिस असेल, हेड ऑफिस असेल, मुख्य कार्यालय असेल, या ठिकाणावर तिथून ते प्रिंट करून मिळतं. पण आमच्याकडं खातं उघडल्या उघडल्या 10 मिनिटात चेकबुक प्रिंट करून मिळतं आणि ते खातेदाराला ते सोयीचं होतं. जे काय आपलं उद्दिष्ट असतं किंवा काय महत्त्वाचं काम असतं, मुहूर्तावर मोटरसायकल घेण्याचे असतं, कार गाडी घेणं, ट्रॅक्टर घेणं, तर ते उत्साह असतो, उल्हास असतो आणि वेळेत नाही मिळालं तर ते थोडं नाराजीचं हे होतं त्या कस्टमरला. तर एक आम्ही खूप छान सुविधा या ठिकाणी सुरू केलेली आहे. बाकीचं जे आहे जे कर्ज, ते वाहन तारण कर्ज नाममात्र कागदपत्रावर, म्हणजे जास्त असं त्याला किचकट नाही, तर त्या ज्या काही रिझर्व्ह बँकेच्या नियम अटी आहेत त्याला अनुसरूनच कमी कागदपत्रात वाहन तारण कर्ज आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्याचबरोबर CC loan देतोय. आमच्याकडं इथं आहेत इथले इथलं तुम्हाला उदाहरण देतो की लालचंद शेठ आहेत, त्यांनी आमच्याकडून कर्ज घेतलं आणि त्यांचा व्यवसाय भरभराटी केली त्या माध्यमातून, तर तेही आपल्याला थोडं त्यांचं मनोगत नंतर सांगतील. पगार तारण जे सॅलरी अर्नर आहेत त्यांच्याकरता पे स्लिप त्यावर आम्ही बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देतो. तर आपणाला आम्ही सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की या ज्या आमच्या वेगवेगळ्या ठेवीच्या व कर्जाच्या सुविधा आहेत त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा, आम्हाला सहकार्य करावं. आतापर्यंत तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, यापुढेही असंच आपलं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या काय आम्ही डिजिटल माध्यमातून काही सेवा देतो, तर माझे सहकारी भैरवनाथ जाधव त्याविषयी थोडं आपल्याला या ठिकाणी माहिती सादर करतील.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि धन्यवाद. तुम्ही आज मोहोळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या मेळाव्या अंतर्गत तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल. मोहोळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सध्या RTGS NEFT सारखी सेवा आपल्याला देते. त्याचबरोबर येणाऱ्या काळात आपण ATM सुविधा चालू करतोय आणि UPI सुविधा पण आपली लवकरच चालू होईल. त्यामुळं सर्व ग्राहकांना आमची विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे सेविंगचे व्यवहार, करंट अकाउंट या व्यवहाराला थोडं प्राधान्य द्यावं. आणि आता सध्या आमच्याकडे QR code पण सध्या उपलब्ध आहेत. QR code through पण तुम्ही आमच्या बँकेत व्यवहार करू शकता. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही त्या सगळ्या पूर्ण सेवांचा लाभ घ्या. धन्यवाद.